मालवणमधील स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हीरक महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन. स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय हीरक महोत्सव साजरा करत आहे. या विद्यालयाने अनेक विद्यार्थी घडविले आहेत. महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी संस्थाचालक, माजी विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांनी एकत्रित प्रयत्न करत एकसष्टाव्या वर्षात पदार्पण करावे, असे प्रतिपादन उद्योजक तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी येथे बोलताना केले. मालवण येथील स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हीरक महोत्सवानिमित्त महाविद्यालयात हीरक महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन दत्ता सामंत यांच्या हस्ते आज फीत कापून करण्यात आले. यावेळी कृसी देसाई, भाऊ सामंत, शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पंतवालावलकर, सचिव गणेश कुशे, संचालक साईनाथ चव्हाण, प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर, डॉक्टर शशिकांत झाटे, माजी विद्यार्थी संघटना अध्यक्ष सुधीर धुरी, दयानंद चौधरी यांच्यासह सर्व प्राध्यापक, कर्मचारी व आजी माजी विद्यार्थी आदी उपस्थित होते. हीरक महोत्सव कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नारायण राणे यांना निमंत्रित केले असल्याची माहिती यावेळी दत्ता सामंत यांनी दिली.